आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आपण पाहतोय अ, पेनूर या ठिकाणी रामदासभाई चौरे यांच्या वाढदिवसानिमित्त अ, भव्य अशा लोकनेते केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अ, आपण पाहू शकता या शर्यतीचं मैदान देखील अ, पूर्ण करण्यात आले आहे आणि जय्यत अशी तयारी अ, या ठिकाणी करण्यात आलेली आहे. नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मोहोळ तालुक्यातील पेनूर या ठिकाणी. खरं तर या ठिकाणी रामदासभाई चौरे यांचा वाढदिवसानिमित्त भव्य अशा लोकनेते केसरी अ, बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. या शर्यतीबद्दल आपण अधिक जाणून घेऊयात. अ, रामदासभाई यांचे काही कार्य कार्यकर्ते देखील या ठिकाणी आहेत. अ, या बैलगाडा शर्यतीचं स्वरूप कसं आहे? दादा पुढे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी पेनूरगावचे ग्रामपंचायत सदस्य रामदासभाई चौरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा लोकनेते केसरी बैलगाडा शर्यत स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. दरवर्षी आम्ही या स्पर्धेचं आयोजन करतो. हे या स्पर्धेचं तिसरं वर्ष आहे आणि अतिशय मोठ्या प्रमाणात या स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. गेल्या दोन वर्षे आम्ही बघितलं त्याचं नियोजन हे ते, तर ह्या वर्षी खूप मोठं असं मैदान आपल्या या भागात यावेळेस पार पडेल असा आम्हाला विश्वास आहे. कारण आम्हाला खूप दुरून म्हणजे ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी फोन येत आहेत. चांगले काही नामवंत बैल आहेत की जे महाराष्ट्राचं ज्यांनी लक्ष वेधून घेतलं आहे अशी काही बैल आहेत, ते या तेही बैल आम्ही या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि जवळपास चारशे ते पाचशे बैलगाड्या या ठिकाणी मैदानात उतरतील आणि अतिशय भव्य आणि दिव्य असं मैदान या ठिकाणी पार पडेल असा आम्हाला विश्वास आहे.
अ, खरं तर या ठिकाणी किती अ, किती आतापर्यंत किती बैलगाड्याची नोंदणी झाली आहेत आणि या स्पर्धेचं बक्षीस बक्षीसाचं स्वरूप कसं असेल?
आत्तापर्यंत आम्ही आता ऑनलाईन नोंदणी केलेली आहे, तर यामध्ये जवळपास शंभर ते दीडशे नोंदी या ठिकाणी आतापर्यंत झालेल्या आहेत. आम्हाला रोज कॉल येत आहेत, आमचा म्हणजे नाव नोंदणी करून घ्या. तर आमचं आता ऑनलाईन नोंदणीचं काम चालू आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये आणखी गाड्यांची संख्या वाढेल, कारण काल प काल परवापासूनच आम्ही ऑनलाईन नोंदणी चालू केली आहे. अजून दहा तारखेपर्यंत नोंदणी होणार आहे ऑनलाईन नोंदणी. तर चारशे ते पाचशे गाड्या या ठिकाणी होतील. आणि आमच्या या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे एक लाख तीन हजार तीनशे तेहतीस रुपये हे प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे. द्वित द्वितीय क्रमांकाचं बक्षीस हे एकाहत्तर हजार तीनशे तेहतीस आहे. तृतीय क्रमांकाचं बक्षीस एकावन्न हजार तीनशे तेहतीस आहे आणि चौथ्या क्रमांकाचं बक्षी बक्षी बक्षीस एकतीस हजार तीनशे तेहतीस, पाचव्या क्रमांकाला एकवीस हजार तीनशे तेहतीस आणि सहाव्या क्रमांकाला आपण अकरा हजार तीनशे तेहतीस रुपयाचं बक्षीस या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण लोकनेते अण्णा लोकनेते बाबुराव अण्णा पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण जे ज्या बैलगाड्यांचा नंबर येणार आहे त्यांच्यासाठी आपण आकर्षक अशा ट्रॉफी आपण या ठिकाणी त्यांना देणार आहे आणि अशा प्रकारे आमची सगळं तयारी चालू आहे.
खरं तर आपण पाहतो की ह्या बैलगाडी शर्यतीचं हे तिसरं वर्ष आहे. मला सांगा, रामदासभाई चौरे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण जी बैलगाडी शर्यतीचं नियोजन कराल, नेमकं बैलगाडा शर्यतच हीच का निवडली आपण, यामागचं काय कारण काय असू?
कसं आहे, यामागचं कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपला भारत हा जो देश आहे तो कृषीप्रधान देश आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय आपल्या आपला आपल्या महाराष्ट्रामध्ये बहुतांश वर्ग जो आहे आपला तो शेतकरी वर्ग आहे आणि अलीकडच्या काळामध्ये शेतकऱ्यां शेतकरी जो आहे तो म्हणजे आपल्या जो बैल असेल किंवा गाय असेल, खिलार जातीचं देशी गाय असायची त्या म्हणजे आता सध्या तर बघायला गेलं तर ते लोप पावत चालले, म्हणजे त्याचे जे लोक जे पाळायचं प्रमाण आहे ते कमी व्हायला लागले. पण जेव्हापासून आपण म्हणजे बैलगाडा आपण म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हापासून बैलगाडी शर्यतीवरची जी बंदी उठली तेव्हापासून प्रत्येक ठिकाणी गावोगावी मैदान व्हायला लागले. त्याच्यामुळं काय व्हायला लागले की गायींचा म्हणजे बैल हे करण्यासाठी सांभाळण्यासाठी बैलांची मागणी वाढायला लागली. बैलांची मागणी वा वाढायला लागल्यामुळं लोकं आपोआप काय करायला लागलेत की गायी पाळायला लागलेत. त्याच्यामुळं काय होले, आपले कृ आपला जो देश आहे आणि आपल्या आपल्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आपण गाईला मातेचं गोमाता म्हणतो आपण, त्याला आईच्या ठिकाणी त्याला आपण मानलं जातं, त्याची पूजा केली जाते. मग त्याचं एक आमचं काय की पशुसंवर्धन होईल हा म्हणजे हा दृष्टिकोन आम्ही डोळ्यासमोर ठेवून रामदासभाई दरवर्षी आपल्या बैलगाड्या शर्यती स्पर्धेचं आयोजन क करत आहेत.
खरं तर आपण पाहतोय की आज जर आज जर पाहिलं तर संपूर्ण जिल्ह्यात आतापर्यंत अशा अशा शर्यती आपल्याला पाहायला मिळत नाहीत. नेमकं याच ठिकाणी आपण या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
जिल्ह्यात म्हणण्यापेक्षा आपल्या ह्या भागामध्ये आता कसं जिल्ह्यात म्हणलं तर अगोदर माळशिरस वगैरे हा भाग आहे तिकडे व्हायचं, त्या माळशिरस आपल्या सोलापूर जिल्ह्यातच येते, तिकडच्या भागामध्ये व्हायचं. पण आपल्या ह्या भागामध्ये असं ह्या बैलगाडा शर्यत स्पर्धा ज्या आहेत ह्या कधी होत नव्हत्या. आणि तसं पाहायला गेलं तर आपल्या वाढदिवसानिमित्त रामदासभाई दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. याच्यामध्ये मग शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप असेल, शैक्षणिक साहित्य वाटप असेल, शाळेमध्ये वृक्षारोपण असेल, लहान मुलांना खाऊ वाटप असेल किंवा शा शाळेमध्ये ट्री गार्ड असेल, डस्टबिन वाटप असेल, असे विविध सामाजिक कार्यक्रम आम्ही आजपर्यंत राबवत आलो आहेत. त्याचबरोबर आमच्या भागातील म्हणजे लोकांसाठी काय करतो आम्ही दरवर्षी आरोग्य शिबिर असेल किंवा मोफत चष्मे वाटप असेल, मोफत मोतीबिंदू शिबिर त्याचं ऑपरेशन पुण्याला नेऊन असेल किंवा रक्तदान शिबिर असेल, असे विविध आम्ही सामाजिक उपक्रम दरवर्षी राबवत असतोच. पण रामदासभाईंच्या त्यांच्या संकल्पनेतून असं आलं की आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे आणि जी आपली भा महाराष्ट्राची जी कला आहे किंवा आपली संस्कृती आहे ती लोप पावत चालली आहे की आपले पशुसंवर्धन झालं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी असा मानस ठेवला की आपण वेगळं काहीतरी करूया. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी काय केलं की आमच्यासमोर असं हे ठेवलं की आपण बैलगाडा शर्यत भरूया. आम्ही सर्वांनी त्यांना ठीक आहे म्हणले भ भरूया. आणि मग आम्ही सर्वांनी विचार करून आम्ही दोन तीन ठिकाणी पाहणी करायला गेलो, बैलगाडी श- स्प- स्पर्धा कशा पद्धतीने होते, त्याचं काय करावं लागतं, किती परवानगी घ्यावं लागतात, हे सगळं करून आम्ही या ठिकाणी जे मैदान घेतोय ते रितसर जिल्हाधिकारी प्रांतसाहेब यांच्या परवानगीने आम्ही या ठिकाणी मैदान घेत आहे.
खरं तर आपण पाहतोय की रामदासभाई चौरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशी जी काय लोकनेते अ, लोकनेते केसरी अ, बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. अ, खरं तर आपण त्या मैदानाची माहिती घेऊयात. अ, दादा, मला सांगा, अ, ने- नेमक्या या मैदानाविषयी माहिती सांगा.
अ, आपल्या पेनूरमध्ये हे अहिल्यादेवी क्रीडांगण हे मैदान आहे. या ठिकाणी आपण दरवर्षी हे सामने भरवत असतो. यावर्षी आपल्या सामन्याची तयारी जोरदार चालू आहे. तुम्ही पाहू शकता की अ, बैलगाडी जे अ, जे ज्या धावपट्टीवरून धावते ते धावपट्टी तयार करण्यात आले आहेत. जवळपास अकरा धावपट्ट्या आपण या या ठिकाणी आपण तयार केले आहेत. आणि अ, प्रत्येक म्हणजे धावपट्टी जी आहे ते चौदा फूट हा अंतराची धावपट्टी आहे आणि यातूनच अ, प- बैलं पळत असतात. आपण एका वेळेस जे आपल्या बैल बैलांचे स- बैलगाड्यांची जी संख्या येते त्याच्यानुसार आपण गट केले जातात आपलं. मग त्या ठिकाणी आपण सात किंवा आठ दहा असे अ, बैल एका वेळेस आपण त्या गटामध्ये अ, स- सोडतात. आणि तुम्ही बघू शकता की खालून अ, ज- बैलगाडा शर्यत अ, म- तिथून स- चालू होणार आहे शर्यत आणि समोर येऊन इकडं असं इकडं समोर जवळपास हे अ, नऊशे फूट अंतर आहे. जो पल्ला जो आहे स्टार्टपासून एंडपर्यंतचा जो पल्ला आहे तो नऊशे फूट अंतराचा हा पल्ला आहे. आणि ह्या पूर्ण असं प्रशस्त आणि चांगल्या पद्धतीचं आम्ही मैदान या ठिकाणी तयार केलेलं आहे.
अ, ही-
मारण्याचा उद्देश असा असतो की आ, स- हे जे बैलगाडी असते ती बैलगाडी ह्या चारीच्या मधून पळायला पाहिजे. जर चारीच्या साईडला गेले की ह्याला लॉबी म्हणलं जातं. ह्या लॉबी टच झालं तर ते हे लॉबी सोडून दुसऱ्या लॉबीमध्ये जर बैलगाडी गेले तर ती बैलगाडी बाद केली जाते. अशा पद्धतीने असते. मग त्या बैलांना पण माहीत असतं ते बैल बरोबर ह्या आ, म, धावपट्टीच्या मधूनच पळतात. आणि जर चुकून एखाद्या बैलगाडीनं जर ही धावपट्टी सोडून दुसऱ्या धावपट्टीत गेली तर तो आपला ड्रोनचा कॅमेरा असतो, त्याचा तो कॅच केला जातं आणि तो बैलगाडी ती बैलगाडी जी आहे ती बाद केली जाते.
अ, खरं तर आपण पाहिलं की याच ठिकाणी अकरा जानेवारी रोजी अ, भव्य अशा लोकनेते केसरी स्पर्धेचं आयोजन याच ठि- अ, याच मैदानावरती अ, होत आहे. लक्षवेध न्यूज नेटवर्कसाठी मी दत्ता मिसाळ, पेनूर.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.